रस्त्यांवर गल्लीबोळी ठिकठिकाणी रांगोळ्या, डोक्यावर फेटे, हातात महाराजांचा भगवा झेंडा, सजलेल्या मोटारबाईक व डीजेच्या बरोबरीने होणारा महाराजांच्या जयघोषाने चांदुर रेल्वे शहर दुमदुमले होते. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त संपूर्ण शहरातून मोटारबाईक रॅलीचे आयोजन शिव शाहू फुले आंबेडकर विचार मंचच्या वतीने करण्यात आले होते. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या वतीने दरवर्षी मोठ्या स्वरूपात शिवजयंती महोत्सव साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी संपूर्ण शहरातून भव्य मोटार बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात संपूर्ण शहरातून रॅली काढण्यात आली. शिवाजीनगर येथील महाराजांच्या पुतळ्याला हारार्पण करीत ही रॅली शिवाजीनगर बस स्टँड, विरुळ चौक मार्गे मिलिंद नगर, गांधी चौक ते बाळासाहेब चौक व नंतर नगर परिषदपर्यंत या रॅलीचा मार्गक्रम होता. यावेळी शहरातील महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चंद्रशेखर आझाद यांच्या पुतळ्यांना हारार्पण करण्यात आले.
प्राध्यापक वीरेंद्र जगताप.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की.
एक मिनिट.
1 लाखांच्या जीवनावश्यक औषधी साठा ग्रामीण रुग्णालयाला देत वाहिली छत्रपतींना आदरांजली. शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंचद्वारा आयोजित शिवजयंती उत्सव साजरा करताना नाचगाणे परंपरेला फाटा देत सकारात्मक कामातून महाराजांना आदरांजली वाहायची म्हणून ग्रामीण रुग्णालयात जीवनावश्यक औषधांचा तुटवडा लक्षात घेता 1 लाख रुपयांची औषधी सामग्री काँग्रेस कमिटी व शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंचतर्फे ग्रामीण रुग्णालयाला भेट स्वरूपात देण्यात आली व हीच छत्रपतींना खरी आदरांजली असल्याचे मत माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी मत व्यक्त केले.
महाराष्ट्रामधल्या सरकारकडे औषधाचा साठा उपलब्ध नसल्यामुळं गोरगरिबांवर उपचार होत नव्हते आणि आम्ही जेव्हा काही पेशंट घेऊन 8 दिवसापूर्वी दवाखान्यात आलो तेव्हा डॉक्टरांनी आपली हतबलता व्यक्त केली होती की भाऊ, अशा मोठ्या सिरियस पेशंटसाठी आमच्याजवळ प्राथमिक औषधंसुद्धा नाहीत. आणि म्हणून मग त्यांनी आम्हाला एक यादी उपलब्ध करून दिली आणि त्या यादीच्या माध्यमातून आम्ही 1 लाख रुपयाची औषधं युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, ग्रामीण काँग्रेसनं सर्वांनी वर्गणी गोळा करून शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं फालतू खर्चांना फाटा देऊन नाच गाणे ढोल ताशे न करता त्या शिवाजी महाराजांची जयंती गोरगरिबांना औषधोपचाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रयतेच्या राजाच्या ब्रीदवाक्यानुसार गेली पाहिजे, म्हणून ही औषधाची आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये वाटप केलेलं आहे. ते त्यांच्या पद्धतीनुसार आता रुग्णांवर योग्य पद्धतीने उपचार करतील, काटकसरीनं खर्च करतील. आणि सरकारचा या निमित्तानं मला निषेध करायचा आहे, महाराष्ट्र सरकारचा, की ज्यांना गोरगरिबांसाठी दवाखान्यामध्ये चांगल्या दर्जाची औषधं सुद्धा उपलब्ध नाही, ही दुःखाची बाब आहे.
फेब्रुवारी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्व महाराष्ट्रात साजरी होत आहे. तसेच श्री माजी आमदार साहेब वीरेंद्र जगतापजी यांनी औषधी वाटप करून आज त्यांची खरी अर्थात जयंती साजरी केली आहे. आम्हाला खूप मोठा हातभार लागला आहे आणि आम्ही आमचे चांगले सहकार्य करू आणि चांगली आमची सेवा देऊ सगळ्या चांदूरवासियांना.
यांच्यासह शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंचाचे अध्यक्ष डॉक्टर सागर वाघ, बाजार समितीचे गणेश आरेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, पंचायत समिती सदस्य अमोल होले, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक प्रभाकर वाघ, निवास सूर्यवंशी, परीक्षित जगताप, गोविंदराव देशमुख, मुरलीधर सरड, श्री शेळके, मिलिंद गुजरकर, अरविंद गुर्दे, विवेक राऊत, राजू लांजेवार, हर्षल वाघ, रुपेश पुडके, सुमेध सरदार, नरेंद्र मेश्राम, सागर दुर्योधन, देवानंद खुने, पप्पू माने, महेश कलावटे, राजू लांजेवार, प्रफुल्ल कोकाटे आणि सौदागर, सारंग देशमुख, सनी सावंत, वैभव मलवार, टिल्लू ठाकरे, सारंग देशमुख, श्रीकांत माने, अशोक चौधरी, राहुल कोरडे, बंटी माकोडे, रोहित बर्डे, सागर गरुड, भूषण सरदार, भूषण काळे, सागर घटारे यांच्यासह तालुक्यातील अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.
हे ना खंड कसा पाडला?